स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण जाणार आहोत गावी. प्लॅन होता आपला उद्या जाण्याचा, म्हणजे कालच जाणार होतो पण आज गेलो नाही आपण. त्याचं झालं असं की आपण काल सकाळी निघतानाच आपलं परलीमध्ये एक छोटंसं ॲक्सिडेंट झालं, त्यामुळे आपण परत एकदा रिटर्न घरी निघून आलो. पुढे आपण गेलो नाहीत. आणि इकडं आमच्या काकी हा, भाकरी बनवत आहेत. ते पण चुलीवरती चुलीवरती.
चुलीवरच्या भाकऱ्या.
टाका तरी ती भाकरीवरती.
आणि ते आहे ना कोकणी,
पलताना भाकरी बघ, हातावरची भाकरी, हातावरची भाकरी.
मग
ती कोकणी ना कोकणी ती तिथं आहे ना खाली आलेली.
ते बसत नाही का तवा? बस. वाकडा बसत नाही.
कौस्तुभ कुठे आहे? कौस्तुभ कौस्तुभ कुठे रे?
इकडे इकडे बाकी.
आणि हे आमचे कौस्तुभ शेठ झोपा काढतायत. मग साहेब कसे आहेत? असे वाळवतो रे.
ए आवाज दे. राम राम भाई सारे ने बोल आज सेव्हन्टी फाय का सत्तरवा दिन
दो सौवा दिन.
आणि साहेब झोपून उठलेले आहेत एकदम.
आज हम करेंगे लावणी.
लावणी लावणीसाठी आलोय आम्ही आज.
आणि डान्स बघणार.
ते साहेब अं, माडून आलेत, ते खोपोलीवरून आलेत.
किती येते
कौस्तुभला नटवा नटवी चालले एकदम.
नकली
<laughs> एकदम नटवत आहेत. हबीबी हबीबी बना रे हबीबी.
डायरेक्ट तू हबीबी बनणार.
हात तरी जातोय मानावर.
काय शिंद्या चपाट्या मारतायत.
हा मारे उभा उभा राहा.
चल बस. आता बघू कसा चिकना दिसतो एकदम.
हेच ना
आता शेतकरी झाला एकदम.
मस्त.
चल आता भिजणार नाही.
कसा दिसतोय तू भारी.
हे जादूगर जादूगर, हे इकडं बघ जादूगर.
हे काम हे करतो या गाडीवर पेट- हे टाक, कपडा टाका.
आणि आम्ही आता शेतावरती आलोय. इकडे बघू शकता शेताने काही आव्हान काढायला घेतलंय.
इथेच थोडा थोडा पाऊस सुरू झाला होता आणि आम्ही सर्व आवरून मूठ बांधून शेताच्या बाजूला ठेवले होते आणि आम्ही जेवायला गेलो. ते शेतकरी लगेच जेवायला जेवायला बसतात लवकरात लवकर सगळ्यांच्या अगोदर. अंधार आहे, लाईट नाही का? लाईट गेली हा काकी बाजू.
तुला
इथे जेवतोय.
हा काय आता
आता काहीतरी तरी घरात माणूस असले तर हा सारखं टाकून
हो. काय
कुठे पडला तर आपण टाकणार.
ना ते वरडतात आता बघतील.
एवढं कोपऱ्याला हे इकडे सगळे असे बसतात, गप्पा मारत बसतात. अरे इकडे गलते वाटतं. काय रे,
तो एक छोटा ना तो.
पाणी गलतं वाटतं. हा बघ
एक चेंबरला हो, तिकडे पडतोय.
इकडे ते पूर्ण शेताचा बांध फुटलेला आहे आणि इकडे बघू शकता कमरेच्या वरपर्यंत पूर्ण पाणी आलंय आणि आता यांचं पण शेत पूर्ण असं डुबलेलं आहे. पूर्ण थोडं थोडं एवढं मोठं हे आलेलं होतं आव्हान, ते पण डुबलंय. मगाशी आमची फुल धावपळ झाले. बघू शकता हे किती असं हम्म, हात पूर्ण असं खाली खाली गेला एकदम. या शेतामध्ये पण पूर्ण असं ढोपराच्या वरपर्यंत पाणी आहे पूर्ण. आणि बिचारे अण्णा इकडे एकटेच काम करतायत. तर मगाशी आपल्याला व्हिडिओ काढता आले नाही, सीन असं झालं, धावपळ भरपूर झाली. धावपळ झाल्यामुळे आपल्याला काही त्या व्हिडिओ नाही काढता आला, कारण की आम्हाला पूर्ण जेवढं ते आव्हान बनवत काढलं होतं आणि मूठ बांधली होती ते सर्व आम्ही घराच्या तिकडे नेलं. असं सीन झाला. बघू शकता, तुम्हाला दाखवतो आता पुढे, कारण की आपण कुठं काय नेऊन ठेवलंय. इकडे बघू शकता, काल संध्याकाळ दुपारी पाऊस जास्त पडला, शेतात पाणी झालेलं, त्यामुळे आपण सर्व जो आव्हान आहे तेवढं इकडं आणून ठेवलं. पप्पा फक्त राऊंड साठेल तेवढं त्यांनी बघितलं म्हणून नशीब आहे, नाही तर सर्व वाहून गेलं असतं. कारण की आम्ही ऑलरेडी काढून ठेवलेलं, पण ते आता ठेवलं आम्ही जे जेवढं आहे तेवढं आपण ठेवून दिलेलं आहे सर्व. दाखवतो पुढे काय.
हा काय
मग लगेच आलीस? लगेच आलीस?
या बा.
लगेच आलीस औषध देऊन?
तोंडावर चेहरा नको मारू रे तिथं, आमच्या काय दिसत नाही आम्हाला.
इकडं कौस्तुभ आम्ही हा आम्ही रात्रीचा ब्लॉग शूट करतोय, कारण की आम्ही आता शेत बघायला आलोय.
रात्रीचं पण ब्लॉग शूट करतोय बघ.
आता इकडं तर हे इकडं लाग मार, इकडं लाईट मार रे, शेताकडे लाईट मार.
आम्ही लगेच आलो. काढून काहीच नाही.
इकडं पाणी वगैरे बघायला आलेलो, तर पाणी कमी झालेलं आहे, दुपारपेक्षा बरं झालेलं आहे.
असंच एक फेरफटका मारायला आलेलो, बोललो बघू पाणी कमी झालंय का नाही झालंय. आणि दिसायला तर दिसायला इकडे काहीच दिसत नाही आता. अं, अकरा वाजलेत रात्रीचे.
अकरा वाजले.
हा मग अकरा वाजलेत, बघितलंच नाही का टाइम?
अकरा वाजता आपण आलो.
अकरा वाजलेत आणि अकरा वाजता आम्ही आलो पाणी बघायला.
हे अरे मला भिजत असं इकडे
आणि इकडं बांध फुटलाय, तिकडं बांध फुटलाय थोडा आमच्या शेताचा.
कुठं बघ इकडे दुपारी हे बघ इथं आहे ना, दुपारी इथं इथं पाणी किती होतं माहिती का?
बघू
हे बघ एवढा पाणी होता.
इथं पूर्ण असं रोडवरती पूर्ण पाणी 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 होतं एकदम वरपर्यंत आलेला.
असा शूट पाहिजे रात्रीचा.
आणि आम्ही हा सर्व जेवढं आव्हान आहे तो पूर्ण असं एवढं इकडं लावलं.
आव्हान
तिकडं दाखव पुढं.
आव्हान पण कोंबजत थोडं चांगलं
हम्म. नाही कसं काय कोमजल, असं कसं कोमजल तो रात्रीचा?
कोमलला नाही असं बोलतो रे मी.
नाही कोम, हा, पाऊस पडतोय रे पूर्ण. एवढं इकडं आव्हान आपण ठेवून दिलंय. दुपारी पूर्ण एकदम अशी धावपळ झाली आमची सर्वांची. आता आपण घरी चाललोय. बघितलं आता आपण सर्व,
मी पण दिसतोय वाईट पैकी.
दिवसभर दमलो एकदम त्याच्यामुळं. चला शेट पण चालत आम्ही सगळेजण. दिसत नाही पण इथं. रात्री मूठ जे आपण बाहेर ठेवले होते ते या गायीने शेंडे त्याचे खाऊन टाकले. मुख्य प्राण्याला आपण आता काहीच करू शकत नाही. बघतोय बघा कसं. इकडं बघू शकता, काल संध्याकाळ दुपारी पाऊस जास्त पडला, शेतात पाणी झालेलं, त्यामुळे आपण सर्व जो आव्हान आहे तेवढं इकडं आणून ठेवलं. गाई धावपळ झालेली म्हणून आपण व्हिडिओ ते काढू शकलो नाही. ते पूर्ण जो पाणी आहे ते ह्याच्यावरून चाललं होतं, एवढं एवढं पाणी होतं आणि पूर्ण शेतामध्ये पाणी झालं होतं. आता ट्रॅक्टर लावलाय आपण, आता ट्रॅक्टर वगैरे लावलाय आपण.
नाही फोन
पाऊस आज बऱ्यापैकी थांबलाय, म्हणजे पाणी भरपूर कमी झालंय.
टाकून देतो आता.
आणि इथं मध्ये बघू शकता, मध्ये तसं बांध वगैरे फुटलाय थोडासा.
लय गडबड करतो.
बघू जसं होईल तसं होईल. आणि इकडं तनुषे कौस्तुभ शेट लावून घेतात, सेटअप चाललाय, सेटअप.
हो.
शेतात ट्रॅक्टरने चिखल करण्यापर्यंत आपण जो बांध तुटला होता त्या बांधाला रिपेअर करून घेतले दगडी आणि माती टाकून. आणि या बाबांनी सर्व इथपासून सर्व एवढं आव्हान आणलंय. इकडचं थोडंसं लावून झालंय, या बाजूला चालू केलंय.
हे वरती तर.
अजून लावणी संपलेली नाही आमची, बघू शकता अजून लावणी चालू आहे. अजून एवढा शेत लावायचा आहे.
आणि साहेब आता दोघं जण घरी चाललेत, कुठं चाललेत काय माहित. आणि बघू शकतो तर असं पाऊस उठलाय थोडाफार. शेत लावून झालं म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि इकडं माझी मम्मी जेवण बनवते,
या जेवण करायला.
जेवण बनवतो. आणि हा आमचा एवढा किचन. आणि आता साहेब खरखर वाजवत आहेत. भारी काम दिलं एकदम.
झालं का मी का बारीक करू अजून?
तर बारीक.
तुझं बोट मध्ये नको
हम्म. इकडे बघा, इकडे बघा. प्रशांना हाय कर मला. अगा अगा अगा, पंधराली उडाली. ही आमची भाजी. या वकिलीन बाई. ए बॉबल्या, वरती बघ.
ए नारकी जरा येऊ नको.
ह्या शिव्या देणाऱ्या बाई,
काय काय
ह्या मालकीन बाई चष्मा लावतायत.
तुम्हाला देव.
आणि आता आम्ही चाललोय घरी. अं, सर्व झालेलं आता काम वगैरे. माणसं निघतोय. दाखवतो तुम्हाला आता शेत किती झालंय लावून, बघू. आणि आता आपण घरी चाललोय. काय काय नाही, घरी चाललोय.